निज मातृविमोचनार्थ हा स्वार्थ जाळूनी आम्ही ठरलो कृतार्थ. देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी, राष्ट्रपुरुषांनी आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवलं आणि आपल्या आत्म्याचं बलिदान देऊन तुमच्या माझ्या सन्मानासाठी तिरंगा ध्वज लाल किल्ल्यावरती फडकवला, त्या प्रत्येक महापुरुषांना राष्ट्रवंदन करतो. आणि सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्यासमोर उपस्थित असलेले या आकार फाउंडेशनचे अध्यक्ष राम वाघ सर, आकार फाउंडेशनच्या मार्गदर्शिका जयश्री मॅडम, वैभवी मॅडम आणि तुम्ही जे माझ्यासमोर बसलेले सर्व विद्यार्थी आहात. खरं तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला या देशाला स्वातंत्र्य मिळालं. दीडशे वर्षाच्या गुलामगिरीनंतर या देशामध्ये मुक्त श्वास घेणाऱ्या भारतीयांसाठी हा तुमच्या माझ्यासाठी हा आत्मसन्मानाचा आणि तुमच्या माझ्या अस्मितेचाच हा दिवस होता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी या देशाला संविधान समर्पित करण्यात आलं. आणि मग संविधान समर्पित करत असताना या देशाचं संविधान नेमकं कोणासाठी असावं याच्यासाठी संविधान सभेमध्ये वादाला सुरुवात झाली. या देशाचं संविधान कोणाला समर्पित करायचं याच्यासाठी संविधान सभेमध्ये वादाला सुरुवात झाली. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या देशामध्ये पहिल्यांदा मतदानाची प्रक्रिया घेण्यात आली की ह्या देशातलं संविधान नेमकं कोणाला समर्पित करायचं. संविधान सभेतले काही सद सदस्य असे म्हणत होते की हे संविधान जे दीडशे वर्षाच्या गुलामगिरीनंतर आपण दोन वर्षे अठरा महिने अकरा महिने अठरा दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर संविधान सभेनं तयार केलेलं आहे, हे संविधान या देशातल्या देवाला समर्पित करावं. काही संविधान सभेतल्या सदस्यांचं म्हणणं आलं की नाही, या देशाचं संविधान देवाला नाही, आपण या देशातलं संविधान कोणातरी एखाद्या राष्ट्रनिर्मात्याला निर्माण करूयात. पुन्हा नंतर काही सदस्यांचं म्हणणं आलं की या देशाचं संविधान आपण राष्ट्रनिर्मात्यांना नाही, या देशाचं संविधान आपण देवाला नाही, तर या देशाचं संविधान आपण जनतेला निर्माण करूयात. आणि मग याच्यावरती मतदानाची प्रक्रिया पार पडली. आणि मला सांगायला अभिमान वाटतो, जगाच्या इतिहासामध्ये हा एकमेव देश आहे ज्या देशामध्ये जनतेचा विजय झाला, राष्ट्रनिर्मात्यालाही नाकारलं गेलं, देवांचंही अस्तित्व नाकारलं गेलं. कारण अनेक जाती, धर्म आणि अनेक पंथ वेगवेगळे असताना नेमका कोणत्या देवाला या देव संविधान समर्पित करायचा हा प्रश्न आमच्यासमोर पडला. आणि मग शेवटी या देशाचं संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास दिवशी या देशातल्या जनतेला समर्पित करण्यात आलं. जगाच्या इतिहासामध्ये देशाची राज्यघटना जनतेला समर्पित करणारा पहिला देश म्हणजे भारत, भारतीय गणतंत्र आहे. म्हणून आमच्या भारतीय संविधानामध्ये पहिलीच ओळ आहे, आम्ही भारताचे लोक. भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा आणि त्याच्या प्रत्येक नागरिकास स्वातंत्र्य, समता, बंधुता प्राप्त करून देण्याचा आज आम्ही संकल्पपूर्वक निर्धार करत आहोत. खरं तर मग प्रजासत्ताक म्हणजे काय? स्वतःच्या क्षमतेवरती टाचणीही न बनवू शकणारा देश स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर क्षेपणास्त्र बनवायला लागतो, अग्निक्षेपणास्त्र बनवायला लागतो. त्यावेळेस मला प्रश्न पडतो की जिस देश को सोने की चिडिया म्हणत होतो तो देश मात्र दीडशे वर्षाच्या गुलामगिरीमध्ये इंग्रजांनी म्हणे म्हणजे सहज पिळून खाल्ला होता. आणि पंधरा ऑगस्टला आम्ही एकीकडे स्वातंत्र्याचा उत्सव साजरे करत होतो, तर इंग्रजांनी मात्र हा देश सोडत असताना लिंबाच्या फोडीप्रमाणे भारत आणि पाकिस्तान ही दोन स्वतंत्र राष्ट्र आमच्याच मातीमध्ये निर्माण केली होती.
हा मुद्दा मी कशासाठी सांगतोय, कारण सव्वीस जानेवारी रोजी आज आम्ही प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. प्रजासत्ताक याचा अर्थच असा होतो की दीडशे वर्षाच्या गुलामगिरीनंतर पण सव्वीस जानेवारी या दिवशी खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्यासाठी आणि सार्वभौमत्वाचा दिवस आला आणि तेव्हापासनं आपण आपल्यासाठी कायदे करण्याची प्रक्रिया पुढे आणली. मुळात प्रश्न असा आहे की मग प्रजासत्ताक साजरा करत असताना आम्हाला लक्षात काय आलं पाहिजे? पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी आजही काय होतं होतं तर पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीच्या दिवशी आम्ही झेंडा फडकवत असताना मात्र तिरंग्याचा राष्ट्रध्वज आम्ही फडकवत असताना मात्र त्या राष्ट्राप्रती आम्ही किती समर्पित भावनेनं जगतो हे सुद्धा आम्हाला तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण तिरंगा झेंडा हा प्लास्टिकचा आहे, हा रस्त्यावरती पडल्यानंतर तो आम्हाला छातीवरती लावायला अभिमान वाटतो, परंतु रस्त्यावरती पडलेला तिरंगा मात्र उचलायला आम्हाला लाज वाटते. त्यावेळेस मला वाटतं की संविधानाने माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी दिलेले अधिकार आणि कर्तव्यासोबत भारतीय व्यक्ती म्हणून आपल्याला आपले कर्तव्य तरी माहिती आहेत का? कारण आम्ही सुशिक्षित झालो पण संवैधानिक साक्षर झालो नाही, हे दुर्दैव आहे. ज्या दिवशी या देशातली माणसं कॉन्स्टिट्युशनली लिटरसी होतील, लिटरसी वाढेल, त्यावेळेस खऱ्या अर्थानं राष्ट्राभिमानाची भावना ही प्रत्येक माणसामध्ये जागृत व्हायला लागेल. म्हणून सरदार वल्लभभाई पटेल म्हणाले होते की हा देश चालवण्यासाठी याच्यामध्ये राज्यव्यवस्था निर्माण केलेली आहे आणि दुसरी व्यवस्था म्हणजे प्रशासन व्यवस्था, ज्याला सरदार वल्लभभाई पटेलांनी स्टील फ्रेम ऑफ इंडिया असं म्हटलं होतं. ज्या ज्या वेळेस या देशातली राजकीय नेते चुकतील त्या त्यावेळेस या देशातली प्रशासन व्यवस्था या देशाला सावरायला लागेल आणि या देशातल्या प्रशासन व्यवस्थेतून प्रजासत्ताक राष्ट्राची निर्मिती होईल, हे सरदार वल्लभभाई पटेलांनी सांगितलं होतं. मला माहिती आहे की माझ्यासमोर जे बसलेले विद्यार्थी आहेत हे सगळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, भावी भारताचे उद्या सनदी अधिकारी आहेत. तुम्ही नागरिक नाही तर तुम्ही अधिकारी घडणार आहोत. म्हणून नागरिकशास्त्राचं पुस्तक वाचल्यानंतरही आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केल्यानंतरही तुमच्या माझ्यामध्ये जर नागरिक घडत नसेल तर हे या देशाचं दुर्दैव आहे असं मला वाटायला लागतं. म्हणून तुमच्या माझ्यामध्ये नागरिक घडायचा असेल आणि त्या नागरिकांचं नेतृत्व करणारा आदर्श प्रशासक घडायचा असेल तर पहिल्यांदा आम्हाला पॉलिटी ही स्वतःच्या डोक्यामध्ये घालावी लागेल. कारण पॉलिटी दोन किंवा चार मार्कातल्या परीक्षेमध्ये वाचण्यापेक्षा तुम्हाला या देशाचा सक्षम नागरिक, सक्षम सनदी अधिकारी घडविण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून पॉलिटी हा जगण्याचा विषय आहे, राजकारण हे नेत्याचं काम आहे, पण नागरिक म्हणून, स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी म्हणून पॉलिटी हा विषय फक्त परीक्षेपुरता मर्यादित नाही तर या देशाचा सक्षम नागरिक होण्याकरता महत्त्वाचे आहे. सनदी अधिकारी म्हणून प्रशासनात काम करण्याकरता माणसाचे हक्क आणि अधिकार जेव्हा तुम्हाला माहिती होतील तेव्हाच तुम्ही भारतीय नागरिकांना न्याय देऊन खरं प्रजासत्ताक या देशामध्ये आणू शकाल. सव्वीस जानेवारी हा दिवस नेमका काय, तर प्रजासत्ताक. प्रजासत्ताक म्हणजे काय? लोकांनी लोकांकडून लोकांच्यासाठी चालवलेली शासन पद्धती म्हणजे लोकशाही. अशी लोकशाही व्यवस्था दीडशे वर्षाच्या गुलामगिरीनंतर आम्ही स्वीकारली. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर man power, money power, muscle power, M थ्रीची व्यवस्था या देशामध्ये यायला लागते. आजोबांनी मुलाकडून नातवासाठी घरच्या घरी चालवलेली व्यवस्था म्हणजे लोकशाही, अशी व्यवस्था व्हायला लागते. आणि त्यावेळेस मला या मातीमध्ये जन्माला आलेल्या आदर्श राजाचं उदाहरण समोर यायला लागतं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशामध्ये राजशाही व्यवस्थेतच लोकशाहीची बीजं रुजवली होती. ते छत्रपती शिवाजी महाराज जगाच्या इतिहासामध्ये आदर्श याच्यासाठीच ठरतात, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आणलेली आदर्श न्यायव्यवस्था ही जगाला आदर्श द्यायला ठरते. आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श लिहित असताना बाबासाहेबांना विचारलं की पत्रव्यवहारावरती, संविधान सभेच्या पत्रव्यवहारावरती तुम्ही पत्राची सुरुवात जय शिवराय का करता, त्यावेळेस बाबासाहेबांनी उत्तर दिलं होतं की आम्हाला इकडच्या तिकडच्या लोकांकडनं आदर्श व्यवस्था कशी निर्माण करायची हे तुमचा आदर्श घेण्याची आवश्यकता नाही, कारण सोळाव्या शतकामध्ये या देशाच्या मातीमध्ये लोककल्याणकारी राजा कसा असावा आणि लोककल्याणकारी राज्य कसं असावं हे आम्हाला आमच्या देशाच्या मातीतल्या इतिहासातून आणि आमच्या ऐतिहासिक वैभवातून मिळतं. म्हणून आमचं हे ऐतिहासिक वैभव हाच आमचा वारसा आहे आणि तो वैचारिक वारसा आम्ही जपतो. म्हणूनच बाबासाहेब संविधान सभेमध्ये जो पत्रव्यवहार करायचे त्याच्यावरती जय शिवराय हा शब्द लिहायचे आणि जय शिवरायांचं म्हणजे शिवाजी महाराजांसारख्या आदर्श राजाचं राज्य मला या देशामध्ये करायचं आहे, ज्या देशामधली जनता सुखी असेल, इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे, बळीचं राज्य आणण्याकरता मला प्रजासत्ताक राष्ट्र निर्माण करायचं आहे. इथल्या मावमावल्या मावल्यांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून माव माय मावल्यांना न्याय मिळवत असताना छत्रपती शिवाजी महाराजांवरती राष्ट्रमाता जिजाऊंनी एक संस्कार घालवला होता. बालराजे शिवबा लहान होते, नाच गाण्याचा कार्यक्रम पाहण्यासाठी गेले आणि नाच गाण्याचा कार्यक्रम पाहून जेव्हा बालराजे शिवबा घरी आले तेव्हा राजमाता जिजाऊ असं म्हणाले होता की बालराजे शिवबा, तुम्हाला हा महाराष्ट्र आया बहिणींना नाचवणाऱ्या लोकांचा नाही तर तुम्हाला हा महाराष्ट्र आया बहिणींची इज्जत वाचवणाऱ्या लोकांचा घडवायचा. म्हणून संविधानामध्ये बाबासाहेबांनी महिलांसाठी जगण्याचा अधिकार दिला, स्त्री पुरुष समानतेचा अधिकार दिला आणि स्त्री पुरुष समानतेतून विकासाच्या रथाची चाकं जसे दोन मजबूत असतात तसा या देशाचा विकासाचा रथाचा चाक, विकासाचा रथ हा संतुलित राहून धावला पाहिजे. म्हणून महिलांना जगण्याचा अधिकार दिला, शिक्षणाचा अधिकार दिला. हा आदर्श विचार आमच्या मातीत आहे. म्हणून प्रजासत्ताक भारतामध्ये महिला सक्षमीकरणाकडे जात असताना आम्हाला आज असं वाटतं की ती आम्हाला आवडते, पण तिच्यासोबत जेवढा जास्त हुंडा येईल ती तिथे त्या घरातली मुलगी आवडायला लागते. त्यावेळेस मला वाटायला लागतं की आम्ही सुशिक्षित माणसं खऱ्या अर्थानं फक्त राज्यशास्त्र शिकतो, परंतु वैचारिक अधिष्ठानामधून आम्ही नैतिक कर्तव्य पाळतो का याचा विचारसुद्धा आता तुम्ही आम्ही करायला हवा आहे. कारण प्रजासत्ताक राज्यव्यवस्था निर्माण करणं म्हणजे काय, तर प्रजासत्ताक राज्यव्यवस्था निर्माण करणं, ती टिकवणं ही केवळ राजकीय पुढाऱ्यांची जबाबदारी नाही, ही तुम्ही आणि मी भारतीय म्हणून आपली ती जबाबदारी आहे. कारण या देशाचं अस्तित्व हे भारतीयांच्या कर्तृत्वावर अवलंबून आहे. ज्या देशाला मदाऱ्यांचा देश म्हणून हिनवलं जात होतं, ज्या देशाला भुके कंगाल लोकांचा देश म्हणून हिनवलं जात होतं, जगाची अर्थव्यवस्था ठप्प झाल्यानंतर एक्क्याण्णवमध्ये मात्र आपली अर्थव्यवस्था विकासाच्या ध्येयावरती आली. जागतिक अर्थमंदी आर्थिक मंदी दोन हजार चारमध्ये असताना भारताची अर्थव्यवस्था मात्र कोलमडली नव्हती आणि जगातला विश्वगुरू म्हणून भारताकडे पाहावं लागतं. जगातली राष्ट्र सगळी वृद्ध होत चालली आणि तुमचा माझा देश मात्र एकीकडे तरुण होत चाललाय. या तरुणांच्या हाताला काम देऊन विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी कदाचित तुमच्या माझ्यामधनं हम कलाम को पढ़ते हैं लेकिन कलम को नहीं, जब हम कलम को भी पढ़ेंगे और कलाम को भी पढ़ेंगे तब इस देश में महासत्ता भारत का निर्माण होगा. म्हणून प्रजासत्ताक भारत ते महासत्ताक भारत जर निर्माण करायचं असेल तर तुम्हाला मला काय करावं लागणार आहे, तुम्हाला मला काम करण्यासाठी वेगळं काहीच नाही. गांधींचा फोटो समोर ठेवला आहे. गांधी हिंद स्वराजमध्ये म्हणाले होते की जर या भारतामध्ये स्वराज्य आणायचं असेल, या भारतामध्ये रामराज्य आणायचं असेल, तर या देशातल्या तरुणाच्या हातामध्ये पेन आणि दुसऱ्या हातामध्ये झाडू द्या. खरं तर हा विचार प्रतीक का आहे? पेन याच्यासाठी की या देशातल्या तरुणांनी क्रांतीची गीतं लिहिली पाहिजेत, परिवर्तनाची सा भाषा लिहिली पाहिजे. कारण भगतसिंग नावाचा एक वेडा तरुण या देशामध्ये आला आणि भगतसिंग असं म्हणतो की मैं जब भी मोहब्बत लिखना चाहता हूं तो मेरी कलम आझादी लिखती है. आणि त्याच देशातल्या भगतसिंगाच्या देशातले तुम्ही आम्ही तरुण आहोत. ज्या देशाच्या भगत ज्या देशातल्या भगतसिंगाच्या ओठावरती मेरा रंग दे बसंती चोला हे गाणं होतं, त्या देशातल्या युवकांच्या ओठावरती गाणी काय असतात? चोली के पीछे क्या है, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए. भगतसिंग या देशासाठी डार्लिंगसाठी बदनाम नव्हता झाला, भगतसिंग या देशाच्या मातीसाठी प्रेरित होता. सुभाषचंद्र बोसांनी म्हटलं होतं, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. रक्ताच्या बदल्यामध्ये देशाचं स्वातंत्र्य देणाऱ्या युवकांचा प्रेरणादायी इतिहास या मातीत आहे. म्हणून इतिहासापासून प्रेरणा घेण्याची गरज आम्हाला जगाकडे जगाकडे पाहण्याची गरज नाही. म्हणून मान जगाला आदर्श संस्कृती, मानवतावाद शिकवणारी जर भूमी जगाच्या पाठीवरती कुठं असेल तर ती भारत आहे. म्हणून जगसुद्धा भारतामध्ये येऊन नतमस्तक होतं. बराक ओबामा राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आले भारतामध्ये आणि बराक ओबामांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की बराक ओबामा साहेब, तुम्ही राष्ट्रपती झाल्यानंतर, राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर या देशामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून येत आहेत. त्यावेळेस बराक ओबामांनी दिलेलं उत्तर असं होतं की का गोऱ्या लोकांच्या देशामध्ये काळ्या आईच्या कडेवरती असलेलं, म्हणजे गोऱ्या लोकांच्या देशामध्ये, म्हणजे अमेरिका हा गोऱ्या लोकांचा देश आहे, गोऱ्या लोकांच्या देशामध्ये गोऱ्या आईच्या काठावर क कमरेवरती असलेल्या काळ्या मुलाला राष्ट्राध्यक्ष होता आलं, त्याची प्रेरणा जर मला कुठून मिळाली असेल तर ती भारताच्या भूमीतून मिळते असं बराक ओबामा म्हणतात. त्यावेळेस मला वाटतं की खरं तर प्रजासत्ताक भारताची निर्मिती करत असताना इथल्या राष्ट्रकर्त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वाच्या समिधा इथल्या स्वातंत्र्याच्या होमकुंडामध्ये अर्पण करत जी व्यवस्था निर्माण केली होती ती व्यवस्थाच या देशाची आदर्श व्यवस्था आहे. प्रजासत्ताक म्हणजे काय? भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून प्रजासत्ताकची संकल्पना आपल्या देशामध्ये आली नाही. गणतंत्र व्यवस्था होती. कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये याचा उल्लेख आहे. मॅगस्थेनिस नावाचा ग्रंथ इंडिका या ग्रंथामध्ये मॅगस्थेनिस लिहितो की देशामध्ये आदर्श गणतंत्र व्यवस्था जगात निर्माण करण्याचा पाया जर मला कुठं मिळत असेल तर या भूमीमध्ये मिळतो. त्यावेळेस हा देश किती महान आहे, त्या महान देशाचे तुम्ही आम्ही नागरिक आहोत. फक्त कन्क्लूड करतो, मुद्दा काय आहे तर आम्हाला लक्षात आलं पाहिजे की प्रजासत्ताक साजरा करत असताना या प्रजासत्ताक देशाचे नागरिक बनण्याचं कर्तव्य आमचं आहे. डी पी एस पी आम्हाला समजतात, फंडामेंटल राईट्स आम्हाला समजतात, परंतु दुर्दैव असं आहे की देशाचा स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करत असताना माणूस म्हणून आम्ही कर्तव्य मात्र विसरतो.
म्हणून कर्तव्य विसरतो, म्हणूनच आमच्या देशामध्ये अवस्था कशी होत चालली. आग बहती है गंगा और झेलम में भी जरा बतलाए कहाँ जाके नहाया जाए, अब तो मजहब को ऐसा भी चलाया जाए जिसमें इंसान को इंसान बनाया जाए. प्रजासत्ताक म्हणजे माणसाला माणूस बनवण्याची भाषा आहे. म्हणून भारताला जर प्रजासत्ताक बनवायचं असेल तर आता तुम्ही आम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी अधिकारी होण्याच्या अगोदर नागरिक म्हणून स्वतःला विकसित करावं लागेल. ज्या देशातला नागरिक सजग असतो त्या देशाचा विजय अटळ असतो. आणि म्हणून इग्नायटेड माइंड्समध्ये अब्दुल कलाम असं म्हणतात की प्रज्वलित मनाचे तरुण हे त्या देशाचं भविष्य असतात. तुमच्या मनामध्ये प्रज्वलित भावना ज जमली आली पाहिजे आणि त्या भावनेतूनच तुम्ही या देशाला घडवलं पाहिजे. कारण एक कवी खूप छान म्हणतो का, एक आदमी है जो रोटी बेलता है, एक आदमी है जो रोटी बेलता है, दूसरा आदमी है जो रोटी सेकता है, लेकिन वह तीसरा आदमी कौन है जो न रोटी बेलता है न रोटी सेकता है, लेकिन वह सिर्फ रोटी खाता है. तो खाणारा माणूस कोण आहे त्या माणसाला ओळखता आलं पाहिजे. म्हणून आम्ही गु पुढाऱ्यांना नावं ठेवतो, हा, परंतु पुढाऱ्यांना नावं ठेवत असताना मात्र अटल बिहारी वाजपेयींचं मला एक कोट या ठिकाणी आठवतं आहे. अटल बिहारी संसदेमध्ये म्हणाले होतं, मन मत बदनाम करो यार चंबल की घाटी को, मत बदनाम करो यारो चंबल की घाटी को, चंबल की घाटी में तो डकैत रहते हैं, असली गुंडे तो इस देश की संसद में रहते हैं. म्हणून आपले पुढारी निवडत असताना, आपले प्रतिनिधी निवडत असताना मतदानाचा अधिकार पंचवीस जानेवारीला आपल्याला मिळालेला आहे. पंचवीस जानेवारी हा दिवस आपण राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करतो आणि सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक म्हणून साजरा करतो. तुमच्या माझ्यातला जागरूक मतदार जागरूक होणं आणि तो मतदाराला आपलं अस्तित्व कळणं म्हणजेच खऱ्या लोकशाहीचा विजय आहे. कारण पंधरा ऑगस्टच्या नंतर या देशाला कोणती व्यवस्था स्वीकारायची, तर या देशाचा राजा आता राणीच्या पोटातून जन्माला येणार नाही, तर तो मताच्या पेटीतून जन्माला येईल. बोटावरची शाही चुना लावल्यासारखी जर नेते आपल्याला आश्वासन देऊन चुना लावत असतील तर मला असं वाटतं की आता मात्र या देशामधल्या नागरिकांनी सजग झालं पाहिजे. हा देश तुमचा आहे, हा देश माझा आहे. या मातीतल्या प्रत्येक कणाकणावरती तुमच्या आणि माझ्या अस्मितेचा झेंडा आहे. तो अस्मितेचा झेंडा म्हणजे तिरंगा आहे. या तिरंग्यातल्या तीन रंगामध्ये भगवा आहे, ही निळा आहे, हिरवा आहे. हा प्रत्येक जाती धर्माच्या अस्मितेचं प्रतीक आहे आणि या जाती धर्माच्या अस्मितेला एकत्र आणून तिरंग्यात बांधण्याची महत्तम महानता जर कोणत्या देशाची असेल तर ती जगाची आहे. म्हणून अनेक जात्या, अनेक जाती, अनेक पंथ, अनेक भाषा असूनही विविधतेत एकता नांदण्याची क्षमता ही फक्त भारतातच आहे. कारण जगाला आदर्शवाद जर कोणाला शिकवला आहे तर तुमच्या माझ्या या मातीतून शिकवलेला आहे. म्हणून शेवटी एवढंच म्हणतो, गंजल्या ओठास माझ्या धार वज्रासी मिळू दे, गंजल्या ओठास माझ्या धार वज्रासी मिळू दे, आंधळ्या आत्म्यात माझ्या सूर्य सत्याचा जळू दे. सत्यमेव जयते. जय हिंद, जय महाराष्ट्र.